आणि स्वामी अचानक माझ्या आयुष्यात आले आहेत. एक काही वर्षांपूर्वी ना, आमचा एक मित्र आहे, त्याचा मुलगा खूप आजारी होता आणि खरं तर तो मित्र मी त्यावेळेला म्हणू शकत नव्हते. विकास पाटील नाव आहे त्याचं. ओके, आपला ॲक्टर विकास पाटील.
हां, हां, हां.
त्याच्या बाळाला बरं नाही असं मला अचानक कळलं होतं.
हो.
So me I don't know why मी रोज हॉस्पिटलला जायचे. त्याच्या बाळाला बघायला नाही, जस्ट मी त्याच्याबरोबर तिथे बसायचे, विकासबरोबर थोडा वेळ गप्पा मारायचो आम्ही.
विकाससाठी.
पॅकअप नंतर मी जायचे रात्री आणि यायचे.
हं.
सो तोपर्यंत स्वामी माझ्या आयुष्यात नव्हते.
हं.
आणि तो एके दिवशी मला म्हणाला, अगं मी तिथे पार्ल्यात गेलो होतो, तर ते म्हणाले अक्का साहेबांना पाठवा.
हं. अच्छा.
आणि I don't know why त्याच्या नेक्स्ट डे मला वेळ होता आणि मी गेले. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, ते आणि मी आहे एकत्र.
वा.
का कशासाठी वगैरे काही माहीत नाही मला, बट ते आहेत आणि ते खूप अचानक माझ्या आयुष्यात आले आहेत. सो मला असं वाटतं की मी खूप बिलीव्ह करते की ज्याला आपण देव म्हणतो, की ज्याला आपण एक वेगळी एनर्जी म्हणतो, ते ठरवतात आपल्या आयुष्यात याचं. आपण त्यांच्या आयुष्यात नाही जाऊ शकत. सो स्वामी नी ठरवलं की हर्षदा, आता ह्या दिवसापासून आपण एका कुटुंबाचा भाग असू.
वॉव! सोबत. हं.
सो येस, आणि आता ह्या शूटला येताना स्वामी असे लेफ्टला एक मठ आहे येताना, तर आपण आपोआप जातोच, त्यांना हॅलो बोलतो आणि येतो.
हो, हो. वाह!
सो सगळं आहे, म्हणजे मी मठ आहे, त्याच्यानंतर एक गल्ली क्रॉस केलं की एक गणपती आहे.
हं.
सो आम्ही असे ॲक्च्युली नितेश आणि मी मठात जातो, मग गणपती बाप्पा इथे, ते गणपती बाप्पा आहेत.
हो.
मी तुला सांगते, ते इतकं सुंदर सजवतात.
हं. हं.
फोन कुठे आहे आपला? इतकं सुंदर सजवतात गणपती बाप्पा, it's अनबिलिव्हेबल.
हं.
मी तुला दाखवते बघ. हा तो मठ आहे जिथे हा फोटो असतो. आणि हे आहे आणि त्याच्या पुढे गणपती आहे.
वॉव! वाह!
आणि ह्या गणपतीला ना अशी वेगवेगळी आरास हे बघ, मठ, गणपती.
हां. हा ठाण्यातलाच आहे आपल्या सेटच्या इथे येतानाच.
इथे सेटवर येता येत आहे बघ.
ओके.
हे आणि त्याच्यात प्रत्येक दिवशी फुलांची वेगळी आरास त्या गणपतीला आहे.
वॉव!
आणि छोटूसं मंदिर आहे अगदी, म्हणजे पटकन गाडी निघून गेली ना तर तुला कळणार पण नाही, इतकं छोटूसं आहे, पण it is beautiful.
अच्छा. Wow! So येतानाच एक पॉझिटिव्ह वाइब्स घेऊन येतात तुम्ही.
येतानाच एक येस. मला ना मी गुरुद्वारात जाते, मी दर्ग्यावर जाते, मी चर्चमध्ये जाते, मंदिरात जाते.
हं.
That is my happy place. मला ना या अशा ठिकाणाहून जाऊन आलं की खूप छान वाटतं, मन शांत वाटतं. सो मी प्रयत्न करतेच की अगदीच खूप ट्रॅफिक लागलं आणि उशीरच झाला कॉल टाईमला तर मात्र नाही, पण अदरवाईज मी रोज कुठल्या तरी या अशा वास्तूचं दर्शन घेऊन येते.
हं. हं. देवळात.
So I feel nice.
wow! सुरुवातच एवढी छान होते म्हटल्यानंतर काय.
हां, मग त्याच्यात काही असं काही रोज मागायचं, माझं आणि देवाचं तसं बार्टरचं आहे सिस्टम, नाही म्हणणार नाही मी की तू माझं हे कर मग मी हे करेन वगैरे, असं माझं चालतं.
<laughs> वाह! वाह!
पण ते मोस्टली गणपतीबरोबर चालतं.
<chuckles>
असं कसं केलंस तू, माझ्याबरोबरच कसं केलंस तू, आता असं करू नको, आता बघ, आता तू ह्या महिन्यात हे करून टाक, म्हणजे मग मी असं असं खूप चालतं माझं आणि त्याचं.
So sweet.
बऱ्याच वेळा तो ऐकतो, बऱ्याच वेळा म्हणतो नाही कर जरा मेहनत, सो which is okay.
<chuckles>
पण मला असं वाटतं की आईवडिलांबरोबर जसं आपलं नातं असतं, भावंडांबरोबर जसं असतं, तसं ते नातं आहे की जिथे आपण त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो किंवा आईवडिलांकडनं आणि भावंडांकडनं करून घेतो, मित्रांकडनं करून घेतो आपण, आपल्याला हवं असेल तर, यार वो गिफ्ट में मेरे को ये दे दे, असं आपण म्हणतो ना.
हं. हं. हक्काने एकदम. हं. हं. येस.
तर मला असं वाटतं की what is the harm, माझा विश्वास आहे जर यांच्यावर, तो इनका फर्ज है मेरे लिए करना, त्यांची जबाबदारी आहे.
हं. <laughs> वॉव!
त्यांनी जबाबदाऱ्या वाढवून घेतल्या आहेत खूप, त्याला मी काय करणार.
<laughs> So nice.
So yes, महत्त्वाचं काम जे आहे जे मला करता येत नाही, लॅशेस लावणे, खोटे खोटे खोट्या खोट्या पापण्या.
हां. पण खूप सुंदर बिंदी आहे.
अँड येस, है ना, येस, त्या दोन बिंदीज आहेत, 1 2 3, 3 बिंदीज आहेत.
येस. Wow!
आणि now almost final, my favourite part, the blusher part.
Yes.
आणि मग ज्वेलरी घातली की we are set.
Ready.
मेकअपमधला हा पार्ट मला खूप आवडतो, हायलायटर्स.
हं.
जे मी शूटिंग करायला जेव्हा सुरुवात केली, माझं खूप म्हणजे मी नवीन नवीन असताना, तेव्हा हे सगळं टेलिव्हिजनवर नव्हतं.
हं. हं.
आता येस, किंवा मला माहिती नव्हतं, पण आता हा जो भाग आहे हायलायटर, जो मला वाटतं की एक फायनल मेकअपला एनहान्स करायला एक लिटल शाईन जी देते या नोजला, या टिपला, आणि हे जे मला खूप आवडतं, that is my favourite.
हं. येस. हं.
आता टू फिनिश it मी काजळ वापरत नाही आहे डोळे हायलाईट करायला. पावडरच आहे जी मी यूज करते आयब्रोजला, तीच मी डोळ्यांना खाली यूज करते.
ओके.
अर्थात लक्ष्मी करताना मला ते लागत नाही, पण मी काजळ न लावता ही पावडरच यूज करते. I feel काजळपेक्षाही ना हे माझ्या डोळ्यांना खूप जास्त हायलाईट करते
हं.
आणि खूप छोटे डोळे आहेत माझे, त्यामुळे ते करेक्ट हायलाईट करणं खूप गरजेचं होतं. आणि गुड मॉर्निंग, that's Tanvi. आणि हे केल्यानंतर you don't need to do mascara. खालच्या म्हणजे लोअर लिड्सला मस्कारा नाही केलं तरी चालतं, कारण ह्या पावडरनी हे काम झालेलं असतं.
हं.
सो येस, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा भाग शृंगारातला. बाळा, हे मला वाटतं थोडंसं आपल्याला, हां, thank you. झालेलं आहे, नोजपिन झालेले आहे. अंगठ्या द्या आता मला. नाही, ते नाही आहे. हां, हे आहे आणि हे आहे. आणि जस्ट टू हायलाईट it, आपण ज्या पावडर आयशॅडोज जे करतो त्याच्यामधला हा जो भाग आहे, it just gives a shine to the lipstick. Gloss लावलं की ग्लॉस जरा स्मज होतो, त्याच्याऐवजी आपण आयशॅडोमधला जो आपला हायलायटरचा शेड असतो तो जर नुसता टॅप केला तरी लिपला एक शाईन येते. So okay, I am ready.